नमस्कार मंडळी, आजपासून सणाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हरतालिकेची पूजा कशी करायची किंवा आमच्या घरी कशी पूजा केली जाते याचा पूर्ण मोठा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत येणार आहे. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर आत्ताच हरतालिकेची पूजा केलेली आहे. सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर तुमच्याकडे कशी पूजा केली जाते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे अशी पूजा केली जाते, पानं, फुलं, फळं असं सगळं वाहिलं जातं. तर अशा पद्धतीनं हरतालिकेची पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पाटावरती पार्वतीसह महादेव स्थापन केलेला आहे, म्हणजे महादेवाची पिंड काढलेली आहे, पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन केलेलं आहे. तर आमच्याकडे ज्या पद्धतीनं हरतालिकेची पूजा केली जाते तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर बघा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तो सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय एव्हरीवन.